नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो अतिवृष्टीमध्ये झालेल्या पिकांची नुकसानीची भरपाई यामध्ये खरीप हंगामातील दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये पिकांची नुकसानीची भरपाई या विषयावर आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर खरीप हंगामातील झालेल्या पिकांची भरपाई यामध्ये जून जून दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान अवकाळी पावसाने पावसाने किंवा इतर कारणांनी झालेल्या पिकांच्या नुकसानाची भरपाई चे अनुदान आता जवळपास सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांचे मंजूर झालेले आहेत. यामध्ये तुमची दोन हजार कोटी नऊशे वीस कोटीची रक्कम मंजूर झाली. याविषयी एक जी आर पण निर्गमित करण्यात आली. या जी आर मध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या रक्कमा किंवा वेगवेगळ्या किती शेतकऱ्यांची भरपाई मंजूर झाली, किती टक्के शेतकरी किंवा किती आकडा शेतकऱ्यांची भरपाई मंजूर झाली ही आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला जी आर पूर्णपणे दाखवण्यात येईल, त्याबद्दल की कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किती मंजूर झाले आहे, अतिवृष्टीमध्ये नुकसान झाले शेताची भरपाई, तर ही आपण माहिती पूर्णपणे पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला पुढे व्हिडिओ आपण जी आर आपण डिटेलमध्ये पाहूया. शेतकरी मित्रांनो, या जी आरमध्ये आपण सर्व डिटेलमध्ये माहिती संपूर्ण माहिती पाहू शकता. तर दोन खरीप हंगाम जून दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या हंगामातील झालेल्या अतिवृष्टीमध्ये नुकसान शेतमालाच्या नुकसान भरपाईसाठी जवळपास या ठिकाणी आपण पाहू शकता खाली दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेले आहे. यामध्ये जून दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीसाठी नुकसान भरपाई ग्राह्य धरण्यात आलेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरसाठी जालनामध्ये जवळपास चार लाख चार कोटी बारा लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे हिंगोलीमध्ये जवळपास चार कोटी एकोणीस लक्ष एवढी लक रक्कम मंजूर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नांदेड असेल, बीड असेल, धाराशिव असेल, यामध्ये आठ कोटी बारा लाख असेल किंवा पाच कोटी वीस लाख असेल, असे आपण स्क्रीनशॉट करून डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, यामध्ये पण आपल्याला पाहू शकता की दोन कोटी चौतीस लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. परभणीमध्ये जवळपास एक लाखापर्यंत रक्कम मंजूर करण्यात येते. शेतकरी संख्या कमी आहे. बीडमध्ये आपण पाहू शकता की जवळपास दोन कोटी पस्तीस लाख रुपये रक्कम मंजूर करण्यात आली. आपण शेतकरी संख्या पाहू शकता एकावन्न लाख शेतकऱ्यांसाठी सॉरी एक एक लाख सतरा हजार शेतकऱ्यांसाठी एवढी रक्कम मंजूर करण्यात आली. लातूरमध्ये आपण पाहू शकता सात कोटी एक चौऱ्याऐंशी लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर लातूरमध्ये आपण पाहू शकता की नऊ लाख रक्कम एवढी मंजूर करण्यात आलेली आहे. तर हिंगोलीमध्ये पण आपण पाहू शकता, नांदेड, बीड हे सर्व जिल्ह्यामध्ये आपण स्क्रीनशॉट काढून डिटेलमध्ये आपण वाचून घ्या की कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम मंजूर झालेली आहे. पण थोडक्यात काही काही जिल्ह्यात माहिती देत आहोत.
तर यानंतर नागपूर विभागात आपण पाहू शकतो, वार्धा मध्ये आपण पाहू शकता की जवळपास दोन लाख त्र्याऐंशी हजार रक्कम मंजूर झाल्यानंतर आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास चोवीस लाख रक्कम मंजूर झाल्यानंतर करण्यात आले. गोंदियामध्ये दोन दोन कोटी बासष्ट लाख मंजूर रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. भंडारामध्ये आपण पाहू शकता की आठ हजार चारशे एकोणीस शेतकऱ्यामध्ये जवळपास एक कोटी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. वार्धामध्ये त्याचप्रमाणे ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यातील जवळपास एक्केचाळीस लाख मंजूर करण्यात आलेले. गडचिरोली असेल, नागपूर असेल, नंदुरबार असेल, वर्धा असेल, ऑगस्ट जुलै ते ऑगस्ट आहे, ऑगस्ट ते सप्टेंबर आहे, सप्टेंबरमधील आहे. आपण डिटेलमध्ये आपण यामध्ये माहिती पाहू शकता. आपल्या डिटेलमध्ये जर वाचायचं असेल तर व्हिडिओचे स्क्रीनशॉट काढा, आपण डिटेलमध्ये त्यातून माहिती घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपण नाशिक विभागात नाशिकमध्ये नाशिक असेल, धुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, जालगाव जळगाव असेल, अहमदनगर असेल, यामध्ये पण खूप सारी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यात पुण्यामध्ये पण असेल, त्यामध्ये आपण पाहू शकता नाशिकमध्ये एकवीस लाख आहे, धुळ्यामध्ये अठरा लाखाचे आहे जवळपास करण्यात आलेले. जळगावमध्ये असेल, त्यामध्ये भरपूर रक्कम अशा मंजूर करण्यात आली आहे. सातारामध्ये पण जवळपास दहा कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर या जी आरमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. तर या जी आर.